यानंतर बातमी मुंबई महानगरपालिकेतनं. मुंबई महानगरपालिका स्थायी समितीच्या अध्यक्षपदासाठी शिवसेनेकडनं रमेश कोरगावकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि अगदी शेवटच्या क्षणी मंगेश सातमकरांचा पत्ता कट झालाय. वैभव परब आपल्यासोबत आहेत. वैभव, काय नेमकं घडलंय? वैभव, आवाज पोहोचतोय? वैभवशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समिती अध्यक्षपदासाठी शिवसेनेकडनं रमेश कोरगावकर यांचं नाव पुढे करण्यात आलेलं आहे आणि खरं तर मंगेश सातमकर यांच्या नावाची जोरदार चर्चा होती, परंतु शेवटच्या क्षणी मंगेश सातमकर यांचा पत्ता कट झालेला आहे. वैभव परब पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत. वैभव, काय घडतंय?
ज्ञानदा, खऱ्या अर्थानं स्थायी समितीची जी पदाची जी फॉर्म भरणी होती ती अक्षरशः इंटरेस्टिंग अशी वळणावर आपल्याला पाहायला मिळाली दिवसभर. खरं तर मंगेश सातमकर यांना फॉर्म भरण्यासाठी महानगरपालिकेत दाखल व्हा असे आदेश देखील आलेले, ते त्यांच्या समर्थकांसह दाखल देखील झालेले, पण काही फॉर्म भरायला काही मिनिटं असताना त्यांना सांगितलं की तुम्ही फॉर्म भरू नका, तुमच्याऐवजी आता रमेश कोरगावकर आहेत ते फॉर्म भरणार आहेत. रमेश कोरगावकर हे वॉर्ड क्रमांक 114 चे नगरसेवक आहेत, जे भांडूप परिसरातला नगरसेवक म्हणून आहेत. गेले चौथ्यांदा ते नगरसेवक पदी विराजमान झालेले आपल्याला पाहायला मिळतात. स्थापत्य समिती अध्यक्ष, त्याचबरोबर सलग 7 वर्ष स्थायी समितीचा सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यामुळे दोघांमध्ये एक चुरस आपल्याला रंगलेली पाहायला मिळाली आणि त्याच कुठेतरी रमेश कोरगावकर आहेत त्यांचं पारडं जड झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्ञानदा.
वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल.